नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
खो खो महिला पुरुष संघाने विश्वचषक जिंकले. क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी खेळाडूंचे दूरदृश्य प्रणालीद्वारे केले अभिनंदन. राज्य शासनाने दिलेल्या दहा कोटीच्या निधीबद्दल खेळाडूंनी मानले आभार. खो खोचा पहिला विश्वचषक दिल्लीतील इंदिरा गांधी स्टेडियमवर खेळला गेला. या स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघाकडून ऐतिहासिक खेळ पाहायला मिळाला. भारतीय संघाने नेपाळला हरवून ऐतिहासिक विजेतेपद पटकावलं. या विजयानंतर क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे खेळाडूंशी संवाद साधत अभिनंदन केलं. खो खोसाठी क्रीडामंत्री श्री भरणे यांच्या निर्देशानुसार दहा कोटीचा निधी नुकताच दिला होता. हा निधी दिल्याबद्दल खेळाडूंनी क्रीडामंत्री श्री भरणे यांचे आभार मानले. यावेळी मंत्री श्री भरणे खेळाडूंना म्हणाले, निधी देणं ही आमची जबाबदारी आहे, पण या जनतेच्या पैशाचे खेळाडूंनी आपल्या कर्तृत्वाने चीज केलं आहे. भारतीयांच्या माना उंचावल्या आहेत. खेळाडूंच्या कामगिरीचा आम्हाला अभिमान आहे. महाराष्ट्राची कन्या प्रियांका इंगळे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघाने ऐतिहासिक यश प्राप्त केलं. खो खो वर्ल्ड कपवर भारतीय संघाने नाव कोरलं आहे. महिला आणि पुरुष संघाने नवी दिल्ली येथे अंतिम सामन्यात नेपाळचा मोठ्या फरकाने पराभव करत विजेतेपद पटकावले. स्पर्धेच्या पहिल्या सामन्यापासून प्रत्येक सामन्यात वर्चस्व राखणाऱ्या दोन्ही संघाने अंतिम फेरीतही चमक दाखवली.
नमस्ते, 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 नमस्ते. चला चला, सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्या सगळ्यांचं अभिनंदन. हा, आणि सगळ्या प- प्र- प्र- प्रतीक वायकर, प्रियांका इंगळे, शिरीन गोडबोले, प्राची वायकर आणि सगळ्या टीमचं, तुमच्या सगळ्यांचा एक अभिमान आहे, देशाला अभिमान आहे, आम्हाला एक महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांचा अभिमान आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. नंतर कधी महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आपण सगळेजण भेटू एकत्र. आ- ऐकू आलं ना? हो, दिलं दिलं, तुम्हाला दिलं ते प- रकमे किमतीला महत्व नाही, तुम्ही त्याचं चीज करून दाखवलं. चला, तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा, अभिनंदन सगळ्यांचं. आणि परत भेटू आपण. चला जाधव साहेब, चला जाधव साहेब, अभिनंदन जाधव साहेब, जाधव साहेब, चला. धन्यवाद, धन्यवाद सर.
पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.